नमस्कार, मी सायली, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. तर आता माझं सकाळचं सर्व आवरलं आहे. मी देवपूजा वगैरे झाली आमची. आता मम्मीसाठी माझ्यासाठी चहा बनवते. शेंगा कापते. मला वाटलं खोबऱ्याची वाट. त्याची देवपूजा चालू आहे इकडे.
संकटी हनुमान छुडावे, मन क्रम वचन ध्यान जो लाए, सब पर राम तपस्वी राजा, तिनके सकल तुम साजा, और मनोरथ सो कोई लाए.
माझी भाजी पण बनवून झाली आता. आता आत्याला चहा करते. आता देवपूजा पण होईल पाच एक मिनिटामध्ये.
आरती ज्ञान राजा प्रगट गुह्य बोले, विश्व ब्रह्मासी केले, रामा जनार्दनी पायी मस्तक ठेविले. आरती ज्ञान राजा महाकैवल्य तेजा, सेवती साधू संत म्हणू वेदला माझा. आरती ज्ञान राजा. हरी लोटांगण वंदिन चरण, डोळ्यांनी पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन अनंत पूजिन, भावे वाळीन म्हणे नामा. तुमेव माता पिता तुमेव, तुमेव बंधू सखा तुमेव, तुमेव विद्या द्रविण तुमेव, तुमेव सर्व मम देव देवम. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पूजा झाली आहे. आता मी त्यांना चहा बनवते. बनवून झालं आहे. आता मी कपडे धुवून येते, कारण की परत पाऊस येतो, मग कपडे सुकत नाही. संतोषला खिचडी खायची आहे, तर मी खिचडी बनवते. त्यासाठी मी इथं बटाटे परतते. आणि इथे भिजलेला साबुदाणा, हा शेंगदाणे आणि मिरच्या मिक्सरमधून काढून घेतला आहे. चार वाजले, तर मी आता आमच्या सर्वांसाठी चहा बनवते. चहाला हे टाकते, गवती चहा.
आज संध्याकाळसाठी मम्मीनी तांदळाची भाजी बनवली. त्या बाहेर गेल्या तर त्या मला म्हणे हिच्याकडे लक्ष दे, त्यांनी टाकली आहे पूर्ण. तर मी आंबे इथे कट करून घेतले, आता मिक्सरमधून बारीक करून घेते. मा माझा रस बनवून झाला आहे आता हा. मी आता पोळ्या बनवून घेते. माझी रस वगैरे झाला आहे, पोळ्या करते मी आता. चपात्या झाल्या माझ्या, पण मम्मी त्यांच्यासाठी परत बाजरीच्या भाकरी करते, कारण की त्यांना चपाती आवडत नाही जास्त. आत्ताच माझा स्वयंपाक झाला आहे, इतक्यात लाईट गेली, आम्हाला जेवण करायचं होतं आहे. बघू आता थोड्या वेळ लाईट यायची वाट पाहू, लाईट आल्यावर जेवण करू. तुम्हाला यायचं आहे दिंडीमध्ये?
तुझ्या सासऱ्यानं फोन नाही केला.
असं
ते फाटीवर झालं ते ना सोना मा डोळे येऊ राहिलं होतं.
मासे मस्त संध्याकाळच्या वरती येते ना.
कोणतं ते मोठं फुल होतं ते नेलं का गं?
कोणतं हे कमळाचं मोठं एक तोडलं.
हा, का मोठं फुललं होतं ना ते.
हम्म, हे छोटं आहे, हे उद्या मोठं होईल.
हा.
संध्याकाळचे मासे मस्त वर येते.
तू बोलत मी हा हा करते.
हे पण हे होईल बरं का मम्मी, उद्या फुलन.
उमळांना.
हम्म, अल्टिमेट.
धर्मा गुजर त्याची बायको त्याची बायको.
चांगलं शोभा.
काल माझ्याकडून ब्लॉग एंड करायचाच राहून गेला होता. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.